आदर करा, कदर करा, जाणीव ठेवा. वाईट वाटतं दादा, जेव्हा महाराष्ट्रात आणि भारतात लव जिहाद सारख्या गोष्टी घडतात. कशासाठी रे? अजून तुझी माय धीराच्या समोर सुद्धा नजरवर करून चालत नाही, अजून तुझा बाप लाचारीची पोळी सुद्धा खात नाही, आणि कुणासाठी? 2 दिवसाच्या हव्यासापोटी कशासाठी ग? कधीतरी रातच्या 12 वाजता उठा, बापाच्या अंथरुणाजवळ जा, झिजलेले पाय, सुरकुत्या पडला चेहरा बघा आणि बापाच्या पायाला हात लावून वचन घ्या, आकाश ठेंगणं पडेल इतकी प्रगती करेल, पण तुमच्या नावाला कलंक लागेल असं जिंदगीत कधी वागणार नाही. हे कीर्तन आहे आणि हे संस्कार आहेत. ही भूमी तेवढी पवित्र आहे आणि पावन आहे. जरा तरी जाणीव ठेवा. अरे आदर करा रे. खरंय म्हणा, मी पण कुणाला सांगायला लागले, 500 हजारावर मतदान करणारे आपल्या जाती, आपल्याला धर्म कळणार आहे का? आपलं कसं, माझी गाडी, माझी माडी, माझी दाढी, माझी बॉडी, माझ्याच बायकोची गोलगोल साडी, बस. तुझी दाढी जळू दे पण माझी बिडी पेटू दे, अशातल्या जाती आपण. कधी कधी जे आपल्यासाठी मेले ते बिचारे वर बसून विचार करत असतील, यहाँ कोई मरे वोटों के लिए तो कोई मरे नोटों के लिए, यहाँ कोई मरे वोटों के लिए तो कोई मरे नोटों के लिए. भगत सिंह सुखदेव भी सोचते होंगे हम भी मरे किन हरामजादों के लिए. मेलो तरी कोणासाठी? यांच्यासाठी. अरे आमच्या देशात हजाराचा बंडल ज्याच्या खिशात त्याचंच नाव दारिद्र्य रेषात. कळलं त्यालाच कळलं, घ्या समजून. अरे एवढा प्रामाणिकपणा आहे आमच्या भारतात, एवढा प्रामाणिकपणा आहे. अरे एवढे प्रामाणिक लोक आहेत, आम्हाला त्यांच्या प्रामाणिकपणामुळं पानपोईवरचा ग्लास साखळीनं बांधावा लागतो. कळलं त्यालाच कळलं. किराणा दुकानदाराचा पेन सुतळीनं बांधलेला असतो, त्याला माहित आहे गावलं ये म्हणे. नाही रे, पहिल्यासारखी लोक साधी आणि विश्वासू राहिली नाहीयेत. पहिल्या नात्यामध्ये विश्वास होता, तुमचा माझ्यावर, माझा तुमच्यावर. तुम्हाला महाराज येईपर्यंत विश्वास नाही येत आहे का नाही? कारण बरेच लोक दगा देतात, करता काय? चूक आपलीच आहे ना माऊली. आहे का विश्वास? नाही, वागलोच नाही आपण तसं, कधीच नाही. काय अगं ते सगळं मरू द्या ग, पहिल्या बाया किती गोड होत्या अगं. 24 तास तिच्या तोंडावर हसू असायचं. घरात 100 जरी माणसं आली ना तर अशी साधी शीर सुद्धा तिच्या डोक्याची कधी हलली नाही. आणि हिच्या घरी ही दोघं सोडून जर तिसरा आला ना, नासक्या कांद्यागत तर तोंड करीती. बर नका ग माय, तुमच्या हातात आहे. काय पहिली बाई होती ग, दिवस उगवायच्या आधी माय उठायची, उठायची का नाही? आणि तुमच्या सुना हाय चान्स घ्या बोलून, तुमच्या सुना का ओढत्या ग दिवस उगवायला? मग म्हातारी सांगून सांगून मिली, अगं उठ उठ, उजडलंय उठ. जनावर तसंच कोणाच्या बापाचं ऐकत नाही महाराज. त्याला वाटतं आपल्या नवऱ्यानं आपल्याला लय हौसनं आणली, त्याला भेटत नव्हती, आपण भेटलो. म्हणजे काय? आणि कशाचा ॲटिट्यूड एवढा? शिक्षणाचा, सौंदर्याचा? अगं माय, आज सौंदर्य आहे, उद्या टिकणार नाही.
आज तू सून आहेस, उद्या तूही सासू होशील. विचार करत जा ग. काय पहिल्या बाया गोड होत्या ग माय. दिवस उगवायच्या आधी उठायच्या, सकाळी देवाचं पूजन, तुळशीचं पूजन, दारात सडा शिंपण, रांगोळी, देवाचं चिंतन, तोंडावर हसू, मनामध्ये प्रेम. काय बाया गोड होत्या ग. सायंटिफिकली सांगते चला, सूर्याची कवळी किरण जर शरीरावर पडली ना, व्हिटॅमिन डी मिळतं आणि माणसाची पॉझिटिव्हिटी वाढते, माणूस दिवसभर एनर्जेटिक राहतो. उशिरा उठलात ना, अख्खा दिवस आळसात जातो, एक सुद्धा काम नीट होत. झोपलं की उठलं की झोप, लय कटाळा महाराज. आता आध्यात्मिक दृष्टिकोनातून सांगते, सकाळी सकाळी लवकर उठलात, भगवंताचं नामचिंतन केलं, देव पाठीशी असं वाटतं आणि महाराज तुम्हा आम्हाला समाधान मिळतं. किती गोड होतं महाराज. म्हणून तर पहिला एक 20-25 वर्षापूर्वीचा काळ आठवा, सकाळ सकाळी एक माणूस दारात यायचा आणि तुम्हा आम्हाला सांगायचा, वासुदेवाला तर वासुदेवाला सकाळच्या पारी हरिनाम बोला.
वासुदेवाला ग वासुदेवाला सकाळच्या पारी हरिनाम बोला.
वासुदेवाला तर वासुदेवाला सकाळच्या पारी हरिनाम बोला.
वासुदेवाला ग वासुदेवाला सकाळच्या पारी हरिनाम बोला.
हरिनाम बोला तर हरिनाम बोला, हरिनाम बोला तर हरिनाम बोला.
हरिनाम बोला ग हरिनाम बोला, हरिनाम बोला.
हरिनाम बोला तर हरिनाम बोला, हरिनाम बोला तर हरिनाम बोला.
हरिनाम बोला हरिनाम बोला, हरिनाम बोला, हरिनाम बोला.
वासुदेवाला तर वासुदेवाला सकाळच्या पारी हरिनाम बोला.
वासुदेवाला ग वासुदेवाला सकाळच्या पारी हरिनाम बोला.
वासुदेवाला तर वासुदेवाला सकाळच्या पारी हरिनाम बोला.
वासुदेवाला ग वासुदेवाला सकाळच्या पारी हरिनाम बोला.
मी एवढं सांगायला लागले, पण मी जन्मल्यापासून वासुदेव बघितला नाही. आमच्या जमान्यात वासुदेव नव्हताच. आमच्या जमान्यात पाववाला आला आता पाववाला आला, पप्पाला बोलवा आणि मम्मीला बोलवा. आम्ही पाववाल्यावरची लेकरं दादा, वासुदेवावरची नाही. हा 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 तुम्हाला परिणाम अरे काय सांगायचं तुम्हाला, लय अवघड महाराज. पहिली माय लेकराला झोपी घालायची ना, तर अंगाई म्हणायची, आवाज थोडं मोकळं करा माऊली. गोड होती महाराज पहिली माय. निमोनीच्या झाडामागे चंद्रा झोपला ग बाई, निमोनीच्या झाडामागे चंद्रा झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, निमोनीच्या झाडामागे चंद्रा झोपला ग बाई, निमोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. गोड होती महाराज माणसं. आजकालच्या आईला माझी तुझी रेशीम गाठ मन उडू उडू झालं, यातनं सुटकाच नाही. तिनं कवा म्हणावा महाराज अंगाई म्हणतात का आजकालच्या बायका?
तुम्ही सुद्धा विचार करत असाल, एवढा देव देव करते, एवढा परमार्थ करते, एवढ्या घरासाठी झटते, कष्ट करते, पण घरात समाधान लागत, पैसा टिकत. त्याचं एकमेव कारण आहे, ज्या घरात शांती नाही त्या घरात भगवंत आणि लक्ष्मी कधीच नांदत नाही. ज्या घरात शांती आहे त्या घरात भगवंत पाठीशी असतो आणि लक्ष्मी दाराशी असते. वाणी रसवती यस्य यस्य श्रमवती क्रिया लक्ष्मी दानवती यस्य सफलम तस्य जीविता. फक्त वाणी स्वच्छ असावी, नीतिमत्ता योग्य असावी, इतकं सोपं आहे. मग हे सगळं करायला संसारात असूनही चालेलच की, देवाच्या दारात कशाला मरायचं? कारण लोकांना सांगितलं ना, लोकांना सांगितलं ना अवघड आहे. ही लोक हसून ऐकतात, रडून ऐकतात आणि हसून सांगतात. विनंती है महाराज, हर किसी के सामने अपने आंसू गिराया मत करो, हर किसी के सामने अपने आंसू गिराया मत करो, अपने दिल का हाल हर किसी को बताया मत करो. मुट्ठी में नमक लेकर चलते हैं ये लोग, हर किसी को अपना जख्म दिखाया मत करो. गरज नाही ना माऊली. मग अहो देवा सांगा सुख दुःख, देव निवारील भूक. उभा आहे ना तो तिथे, कटेवर काणी विटेवर पाय देऊन तुमचं ऐकायलाच तर उभा आहे, पण तुम्ही तिथं गेलं पाहिजे. कशासाठी? माय जरा त्रास झाला, मनाला दुःख लागलं, सासरी त्रास झाला, कुठे जाता ग? कुणाच्या घरी जाता? आ एक हक्काचं घर असतं, कुठलं माहेर असतं की नाही? तसं देवाचं दार हे तुमच्या आमच्यासाठी माहेर आहे. संत गोड सांगतात, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला,
जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला,
माहेराला, माझ्या मूळच्या घराला, माझ्या मूळच्या घराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला,
जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला,
जाते माहेराला, जाते माहेराला, माझ्या मूळच्या घराला, जाते माहेराला, जाते माहेराला. संतांनाही माहेर आहे, अहो आहे ना. जाईन गे मायतया पंढरपुरा, जाईन गे मायतया पंढरपुरा, जाईन गे मायतया पंढरपुरा, जाईन गे मायतया पंढरपुरा.
जाईन गे माय दया पंढरपुरा, जाईन गे माय दया पंढरपुरा, जाईन गे माय दया पंढरपुरा, जाईन गे माय दया पंढरपुरा.
विठ्ठला.
माहेरा माझ्या नाही बरं आपुलिया आपुलिया जाईन गे माय तया पंढरपुरा, जाईन गे माय तया पंढरपुरा, जाईन गे माय तया पंढरपुरा, जाईन गे माय तया पंढरपुरा.
जाईन गे माय तया पंढरपुरा, जाईन गे माय तया पंढरपुरा, जाईन गे माय तया पंढरपुरा, जाईन गे माय तया पंढरपुरा.
कारण देवाच्या दारात गेला आणि मोक्ष नाही, भगवंताचं नाम घेतलं आणि मोक्ष नाही. मुखी नाम हाती मोक्ष ऐसी साक्ष बहुतांशी, म्हणती जे वाचा तया मोक्ष. एवढं सोपं आहे रे. अरे भगवंताच्या दारात जा, कुणीही जा, देवाच्या दारात कुणी गेलात तरी मुक्ती आहे, बंधनातून आहेच. कुणीही अर्थात कुणीही, जात कुळ पंथ इथं मान्यता देत नाही माऊली. कुळशीळ मात माऊली, इतका आवाज कोंडतोय ना, इतका त्रास होतोय ना, जरा मोकळं सोडा त्याला, जमत असेल तर. विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
भजी का त्वरित भावनायुक्त, इथे खटनट यावे शुद्ध सकळांस येते कलियुगी उद्धार.
होऊनी जावे. आहे अधिकार हरिच्या.
इथे प्रत्येकाला जागा आहे. हो, देवाच्या दारात प्रत्येकाला, अर्थात प्रत्येकाला. 16.5 वर्षाची कान्होपात्रा वेश्येची पोरगी आहे, जिला तिचा बाप माहित नाही. कीर्तन नामदेवरायांचं आहे. नामदेवरायांच्या कीर्तनात ज्ञानोबाराय टाळ घेऊन उभा आहेत. काय कीर्तन असेल हो? कीर्तन ऐकायला कान्होपात्रा आहे. शेजार बाजारची माणसं म्हणतात, लाज वाटते का हिला, नाचणारीची जात ही कीर्तनाला येऊन बसली. आता हिनं कीर्तन ऐकायची, मग आम्ही काय करायचं? ज्ञानी लोकांना खपत नाही जेव्हा आपल्यापेक्षा माणसं मोठी होतात. पण एवढं मात्र खरं आहे, कोणी किती ओढला तरी जो ओढला जात नाही ना तोच भक्त आहे. दोन चार बेडकं होती, त्यांनी ठरवलं पर्वत चढायचा. खालच्यांची झाली आग, त्यांनी वरच्याला सांगायला सुरुवात केला, चढ मत चढ मत गिर जाएगा, गिर गया तो बहुत लग जाएगा. दोघा तिघाचा धीर सुटला, ते पडले. जे पडले त्यांना अजून वाईट वाटलं. पडल्यावर लय वाईट वाटतं, कळलं त्यालाच कळलं, वाईट वाटतं महाराज बरं का, लय वाईट वाटलं महाराज. त्यांनी वरच्याला सांगायला सुरुवात केला, चढ मत चढ मत गिर जाएगा, गिर गया तो बहुत लग जाएगा. वरच्यांनी विचार केला, फार लांबून पडण्यापेक्षा आहे तिथनंच पडावं, लागन तरी कमी. सगळेच पडले, पण एक बेडूक पर्वताच्या टोकावर जाऊन उभा राहिला. सगळ्यांनी विचार केला, एवढा ओढला, एवढा ताणला, हा कसकाय वर गेला? बरं का सातपूरचं मायबाप हो, जो बेडूक वर गेला तो कानानं बहिरा होता.
त्याला ऐकूच येत नव्हतं. जवाई खालची त्याला म्हणायची चढमत चढमत गिर जाएगा. त्याला वाटायचं हात वरी करून मला म्हणतायत चढ जा चढ जा चढ जाएगा. कामयाब वो नहीं होते जिनके सपने बड़े होते हैं, कामयाब वो होते हैं जो अपने सपनों पे आड़े होते हैं. जिद्द ठेवा, देव तुमच्या पाठीशी आहे. आता आमच्या तरुण मंडळीला वाटतं मी एवढं करतो तरी सुद्धा मला पाहिजे तेवढं भेटत. अरे तुझं चुकतं र, कुठं चुकतं? तुम्हाला आमदार बघितलं की आमदार वाटतं, महाराज बघितलं की महाराज वाटतं. ते इंगळे बाबा सांगायचे बघा, खेती करणे गया तो झांगा झुंगा, मच्छी पकडणे गया तो टांगा टुंगा, महाराज बन गया तो उलटा टांगा. असा धंदा आहे आपला. अशाने होणार आहे का? एक पोरगा एसटीत चढला, कंडक्टरला म्हणला 2 तिकीट द्या. कंडक्टर म्हणला साहेब एकटे दिसताय, तिकीट 2. पोरगा म्हणला एक हरवलं तर ऑप्शन. MPSC बी कर, UPSC बी कर, ग्रॅज्युएशन बी कर, लॉ बी कर, वरनं BSc बी कर, तेवढं नसल भागात तर MSc IT बी कर, नाहीच काय जमलं तुझ्या संग अजून थोडं काहीतरी असं चालत. ऑप्शन ठेवून जिंदगी चालत नाही माऊली. इथे एकनिष्ठता पाहिजे. एवढी एकनिष्ठ, अरे निष्ठा माझ्या मावळ्यांकडनं शिका. छत्रपती शिवरायांचा साधा सुद्धा मावळा युद्धात दोन्ही हात गेले, मावळा घरी बसला. मावळा घरी बसलाय कळताच राजे भेटायला आले. राजे भेटायला आले बघताच मावळ्याच्या डोळ्यातनं पाणी आलं, मावळा डसा डसा रडायला लागला. राजे किंचाळले, लाज वाटत नाही? अरे हर हर मध्ये घोषणा करत या मातीसाठी लढणार अशी शपथ घेतली होतीस, हात गेले म्हणून रडतोस? मावळ्यानं उत्तर दिलं, नाही राजा, नाही राजा, हात गेला म्हणून रडणार यातला म्या नाही राजा, मी रडतोय त्याचं कारण आहे, आज माझ्या झोपडीत माझा राजा, माझा बाप शिवबा आलाय, पण त्याला मुजरा करायला या दुर्दैवाकडे हात शिल्लक नाहीये. या खंतनं डोळ्यात पाणी येत आहे राजा. याला निष्ठा म्हणायची. परवा दिवशी मी एक पोरगा बघितला, KTM गाडी, हातभर झेंडा, मुठभर दांडा, मिशीला आकडा, कपाला चंद्रकोर, पाटी शिवराय, पोटी शिवराय. म्हणलं काय मावळा आहे. जशी त्याची गाडी पुढे गेली माझं इम्प्रेशनच डाऊन झालं. त्यानं गाडीच्या नंबर प्लेटवर लिहिलं होतं, थोडी रिस्क आहे पण तूच फिक्स आहे. म्हणलं तू पुढे जाऊन उलटणार. हे मावळे आहेत, हे मावळा आहे, हे डोम कावळा आहे, घुबड कुठला. ते वाईट पोरं नाही दादा, संगतीने इतक्या बेकार झाला ना. इमानदारीने सांगा दादा, दारूचा पहिला ग्लास, गुटख्याचा पहिला घास, सिगारेटचा पहिला श्वास माणूस स्वतःच्या पैशाने घेतो? आ पुरुष मंडळी स्वतःच्या पैशाने घेतो? मग ही देणारा कोणतर दानशूर कर्ण असतो, असतो का नाही? मग ती गावातले कर्ण हुडका आणि अंधारात नेऊन ठोका. एवढा दानशूरपणा बरा नाही म्हणा. गिर अरे थोडी घी, थोडी घी, गोटानं काय होतंय घी. अरे गोटानं 20 एकर जळाली, अजून किती जळाय पाहिजे होती? गोटानंच जळाली ना. इथं बसलेले गोवा गुटखा तंबाखू दारू खाणारे पिणारे हातवारी करा.
इतकी गुणाची कॉलनी आहे का? योग बी खात नाही? बर, अरे तोंडावून कळतंय कोण खातंय आणि कोण पितंय ती. ज्याला सुपारीचंही व्यसन नाही अशाने हातवारी करा. सुपारी पुरुष मंडळी. हा, 1 2 3 4 5 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20, पाठीमागं उभा राहिलेले 21, चला 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36. चला, जे खात नाही त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या, जोरात. वा, तुम्हाला पुढच्या आयुष्यासाठी शुभेच्छा. जे खात्यात त्यांचं काय करू? यांना टाळ्या दिला, तुम्हाला टाळ्या देऊ का? अरे करायचं ते करा, कशासाठी रे, कशासाठी ही व्यसनं? तुम्ही म्हणून तुम्हीच नाही, आमची बी लई गुणाची नाही ती. दोन चार बसवा काकड्याला, ती देवाला म्हणतात उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा. डांगऱ्या देव तुला उठवीन पण देव उठायचा नाही. अशुद्ध परमार्थ कोणी सांगितलं रे करायला? खायचं नाही ना, खा, तुम्हाला खाऊ नका असं नाही, पण मंदिर तर सोडा. विचित्र लोक दादा. आणि काय सांगायचं या लोकांना, अवघड आहे. अहो एकानं दारू पिली, बायकोकडे गेला, बायकोला म्हणला तुला माहिती आहे का, तुला माहिती आहे? बायको म्हणली पिल्यावर तुलाच माहित असतंय. बायकोला म्हणला गाववाली इडी इडी. बायको म्हणली का मला सरपंच केला का? म्हणजे पिसळत वे तुला कराय. ते म्हणलं करून बघ, गाव बदलीन गाव, आमदार केला, तालुका बदलीन तालुका, खासदार केला, जिल्हा बदलीन जिल्हा, पंतप्रधान केला, ड्रेस बदलीन ड्रेस. बायको म्हणजे धुंदी ती दारूच्या नशेत लुंगी समजून माझा परकल घातलाय तो आधी बदल. मनावर घेऊ नका, विनोद म्हणून सोडून द्या महाराज बरं का. एवढी अवस्था बेकार कशासाठी रे? अरे नशा ही करनी है तो शराब की क्या करते हो? सुबह को पी ले तो रात को उतर जाती है. नशा ही करनी है तो हरि नाम की करो, एक बार चढ़ गई जिंदगी भर नहीं उतरती दादा. नशाच करायची नामस्मरणाची करा. अरे ज्यांनी व्यसनाची नशा केली त्या पोरांचं वाईट वाटतं, पण ज्यांनी देशसेवेची धर्मसेवेची नशा केली त्या पोरांचं कौतुक वाटतं. सगळीच पोरं वाईट नाही माऊली. अरे कौतुक वाटतं अशा पोरांचं जे सप्त्यामध्ये कार्यक्रमामध्ये पंक्ती वाढायला असतात. काय स्वार्थ आहे पोरांचा, पण करतात की नाही? अरे जीव तोडून करतात. शिवजयंती दणक्यात साजरी करतात. अरे व्यवसाय सोडून देईल, 4 दिवस काम सोडून देईल, पण करणार. आंबेडकर जयंती असेल दणक्यात करतात पोरं. कौतुक वाटतं मला. अरे कौतुक वाटतं त्या पोरांचं. अर्धा एक इंच छाती कमी पडली ना तर माझा भाऊ पहाटे 3:30-4 ला उठतो, गावाच्या फेऱ्या मारतो, शरीर कमावतो, पण स्वतःच्या रक्षणासाठी नाही, देशाच्या संरक्षणासाठी. अरे कौतुक वाटतं त्या पोरांचं. अरे कौतुक वाटतं त्या पोरांचं जे स्वतःच्या सामर्थ्यावर मायबापाला थाटात जगावतात. अरे कौतुक वाटतं त्या पोरांचं जे पाकिस्तानच्या बॉर्डरवर छत्रपती शिवरायांचा पुतळा उभा करतात. अरे कौतुक वाटतं, का वाटू नये? अभिमान वाटावी अशी पोरं माझ्या महाराष्ट्रात आहे.
अरे त्याला जाण आहे आईच्या फाटक्या लुगडाची, त्याला जाण आहे बापाच्या कष्टाची. मग वाईट वाटतं त्या कडूंच जे बापानं कमवलेला पैसा गर्लफ्रेंडवर खर्च करतात. वाईट वाटतं त्या हलकटांचं जे गर्लफ्रेंडला घेऊन गडावर जातात. महाराज, तुमच्या बापाची इस्टेट आहे का? का आजानं सातबारा नावावर केलं तुमच्या? तिथला एक एक दगड रक्तानं माखलाय, हे जनावर त्याच्यावर दिल काढित. ते दिलात बाण, तो बाण तुला घातला पाहिजे. तू भेट फक्त मला. तुम्हाला खोटं नाही बोलत मी, सगळे सुधरवीन, फक्त पांडुरंगानं माझं ऐकावं, फक्त भगवंतानं, महादेवानं, सिद्धेश्वरानं माझं ऐकावं. फक्त वर्षभर या महाराष्ट्राचं पावसाचं खातं या पट्ट्याच्या हातात द्यावं, अशी मजा करीन ना राव तुमची. जी माळकरी आहे माळकरी त्याच्याच रानात पाऊस, जी माळकरी नाही त्याच्या बांधा बांधानं येणार, पण वावरात टुबुक सुद्धा नाही. जे सोमवारी मटण, एकादशीला दारू, तसल्या जातीला आड रानात गाठणार आणि त्याच्या एकट्यावरच पाडणार. पाऊस नाही, गारा असा ठोकणार आणि पडावर म्हणणार, आता कसं वाटतंय? म्हणलं पाहिजे गारा. देव आपला ऐकणार महाराज. पण माझी विनंती आहे, मी तुम्हाला सांगते ना, सांगतो तुम्हासी नाही तरी गेला.
नजारे
अरे झालं गेलं, द्या सोडून. हे लोक नावं ठेवतायत, कान्होपात्रा विचार करतायत, चूक काय माझी, ही का बोलतायत लोक मला?